नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. आजच्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत करतो. आणि आज झालं असं की किशोर, प्रणय आणि मी आम्ही गोडाऊन घेतले साफसफाई करण्यासाठी. तर इथलं आम्हाला भंगार, लाकडं वेगवेगळे काढायचे आहे. तर आतापर्यंत आम्ही साफसफाई केली, दाखवतो तुम्हाला. तर इथं पूर्णपणे इथं थप्पी होती, ते आम्ही खाली गेली. त्यात हे पॅलेट, हे लाकडं निघले. त्यानंतर हा कचरा आहे आणि इकडं भंगार आहे. एवढं काही सामान काढलं आहे. आणखी आमचं सामान काढणं चालू आहे. तर तसं किशोर गेलेला आहे वरती, तिकडून एक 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 सामान खाली काढतो आम्ही, चेक करतोय आणि त्याची शॉर्टिंग करतोय वेगवेगळी. चल जा प्रणय, किशोर जायवर. तर मित्रांनो आपला दाखवतो.
छत्र्या निघल्या, छत्र्या मामा,
अरे बाप,
होय,
छत्र्या निघल्या,
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इथं एक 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 खजाने निघत चालले.
अरे बाप, दाखव कोणते चांगले.
छत्र्या निघल्या भारी भारी.
खालचा पण खजाना दाखव त्यांना, खालचा 20 वर्ष पुराणे.
पाहू दे रे,
20 वर्षापूर्वी
<laughs> किती छत्र्या निघले रे.
लय मोठे निघले, भारी भारी निघल्या परत.
लय मोठे निघाले,
मित्रांनो तुम्ही बघू शकता इथं बघा एवढे छत्र्या निघले. आता तिथून चांगले चांगले आम्ही काढून घेऊ आणि खराब खराब बाजूला टाकून देऊ.
पण हे तुटलेले कोणते कोणते असे मूड खराब होऊन जातो. आता काय माहित कोणते चांगले. काय माहित.
किती निघले रे पाहू दे मग सगळ्या.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 11 आहे.
हे बघा मित्रांनो एवढे छत्र्या निघले. आणखी आमचं चालूच आहे सर्चिंग. आता हा एवढा पूर्ण ढीग आहे, हा असा खालपर्यंत आहे. हा पूर्ण आम्हाला पसारा काढायचा आहे. सगळे लाकडं आम्ही इकडे टाकणार. आणि हा गोडाऊनचा हा छोटासा गेट आहे.
चेक करतो मग आम्ही. खराब नाही.
पूर्ण 2000 2500 स्क्वेअर फूटमधली जागा आहे. किशोर सांभाळ ना, पिच्चू काटा बघ आणि ओय
बाजूला
टाकशील माझ्या पायावर. इच्चू काटा बघून आणि दमान फेक जरा, खकाना उडतोय. बघू शकता मित्रांनो तुम्ही, हा पूर्ण कचऱ्याचा ढीग, सामानचा ढीग पत्रापर्यंत टेकलेला आहे.
छत्री
आता याच्यामध्ये काय काय निघन सांगतात नाही. हा प्रणय तर छत्र्या चेक करतोय.
तर मित्रांनो ही आखरी छत्री सगळे खराब निघाले. आता ही बघतो चांगली का नाही. होय होय, ही चांगली.
ओय <laughs>
एक छत्री चांगली भेटलेली आहे.
एक नाही रे, दोन. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता ही एक आणि ही एक छोटी, ही एक, दोन छत्र्या चांगल्या निघल्या आहेत.
दुसरी, अरे हा ती एक.
20 वर्षापूर्वी
बाकी सगळे <laughs> खराब आहे. किती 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 वर्ष जुने रे सगळे.
फक्त हिचा पण एक फॉल्ट आहे. 20 वर्ष झाले.
इथं आमचं म्हणणं आलं असं की हे बऱ्याच दिवसापासून कमीत कमी
एक कपडा निघलाय 20 वर्षापूर्वी.
15 ते 20 वर्षापासून एक गोडाऊन बंद होतं.
अरे
तर मित्रांनो, 20 वर्ष, 15 ते 20 वर्षापासून हे गोडाऊन बंद पडलं होतं. आता आम्ही साफसफाई करतो. इथं भीती पण आहे इचू काट्याची, सापाची.
माझं चोर.
ए, सांभाळू ना, हात घालताना एका काडीनं पहिले हलवा आणि मग बघा.
बर बर.
तर मित्रांनो, इथं या साईडला बांधकाम आहे, या साईडला सगळं मोकळे आणि इकडं आतमध्ये पण एक रूम आहे, ते तुम्हाला दाखवतो. रूम म्हणजे आतमध्ये आणखी काय ते आपण बघू. नाकाला मी हंब बांधून घेतो. इथं धूळ खूप झाली आहे, त्यामुळं गॅस हो. तर मित्रांनो, यामध्ये
ओ बापरे, काय खजाना!
ही अशी रूम आहे मध्ये आणि हे बघा, अशी उंच मस्त. ही ही रूम पण बऱ्याच दिवसापासून बंद पडलेली होती, म्हणजे याला पण लॉक होतं. आणि हे काय इथं? ओय, हे तर कोऱ्या वया आहे.
बापरे मामा!
या कोऱ्या वया प्रणयाला काम येतील. सगळ्या कोऱ्या रे.
हो.
भरपूर आहेत.
सबस्क्रायबरला.
हे बघ, हे एक रेगी पण आहे आणि ह्या सगळ्या वया घेऊन जाणार आहे प्रणय, कारण की आमच्यात शिक्षण करणार फक्त प्रणयचे, त्यामुळे हे माझ्याकडून प्रणयला गिफ्ट, <laughs>
<laughs> इसका पुरस्कार.
पुरस्कार.
Thank you so much.
तर मित्रांनो, इथं खजिना भेटला आहे.
मामा.
काय ते कॉम्पास बॅग. अय, आताच नको खोलू, सगळे जमा करून घे.
ओपन नाही होते याच्यात.
कसं काय?
छोटा भीमवाली पण 20 वर्ष अगोदर छोटा भीम. बाप.
<laughs> तर मित्रांनो, बघा, इथं आम्ही एक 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 कोपरा साफ करत चाललो, असा एक एक खजाना भेटत चाललाय. अजून बघू पुढं पुढे याच्यात काय काय भेटतंय ते. चला या बाहेर. हे बघा मित्रांनो, या साईडला पण भरपूर कचरा आहे. भेटलं काही?
काहीच नाही भेटलं.
असं वाटतं मित्रांनो, साफसफाई करता करता एखादा सोन्याचा हंडा भेटणार आहे आम्हाला. <laughs> आणि असं जर झालं तर आम्ही वाटून घेणार ते.
मग मला काम करायची गरज नाही.
तर मित्रांनो, हा अमर आहे. अमर आमच्या तिघांसाठी चहा आणि पाणी घेऊन आला आणि धन्यवाद करतो आम्ही अमरला. इथे एवढं काम चालू असताना आमची सोय घेतो तो. घे किशोर, चहा घे.
पाणी द्या ना.
अमर पुण्याचं काम करतोय. चहाचं नाही, पाणी दिलं तू म्हणून.
पाणी भरून दे.
हां, तिथूनच. तर मित्रांनो, साफसफाई करता करता तिथे भरपूर काही चांगल्या चांगल्या वस्तू भेटल्या. आणि झालं असं की तिथं मालक आले म्हणून आम्ही नंतर काही शूट घेतलं नाही. आणि आमचा संध्याकाळच्या ड्युटीचा टाईम पण झाला, तर त्यामुळे आजच्या ब्लॉगमध्ये आपण एवढंच दाखवू. बाकी उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवतो आणखी तिथं काय चांगल्या चांगल्या वस्तू निघतात. आणि ठीक आहे मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. बाय.